मिरजेत ज्ञान व विद्या प्रबोधिनी स्कूल आई वडील आणि गुरूंचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमा साजरी. गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये दर्जेदार शिक्षणासोबत भारतीय संस्कृतीचे विद्यार्थ्यांना ज्ञान. गुरुपौर्णिमेच्या मोहन वनखंडे सर यांनी शुभेच्छा दिल्या. भारतीय संस्कृतीमधील पौराणिक काळापासून सुरू असलेली गुरुशिष्यांची परंपरा अखंड ठेवत ज्ञान व विद्या प्रबोधिनी शाळेत आज आई वडील तसेच गुरूंचे पाद्यपूजन करून विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृती अखंड जपली आहे. गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व विद्या प्रबोधिनी शाळेत दर्जेदार शिक्षणासोबत भारतीय संस्कृतीचे संस्कार ही विद्यार्थ्यांवर केले जातात. संस्थेचे चेअरमॅन मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेची यशस्वी वाटचाल सुरू असून आज गुरुपौर्णिमा निमित्त विद्यार्थ्यांनी पालकांचे आणि गुरूंचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक, विद्यार्थी, पालक, गुरुजन वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मिरज मतदारसंघातील सर्वांना मोहन वनखंडे सर यांनी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपण संपूर्ण भारतभर गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्सवात साजरा होतोय. आमच्या गुरुकुल शिक्षण संस्था मिरज संचलित ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी शाळेमध्ये सुद्धा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आम्ही गुरुकुल संस्थेमध्ये हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करत आहोत. आमचे विद्यार्थी आपल्या आईबाबांच्या समवेत शाळेत उपस्थित आहेत आणि ते विद्यार्थी आपल्या आईबाबांचं चरण स्पर्श, चरण पाय धुवून त्यांचे पूजन करतायत. आमचे शिक्षकही आपल्या पालकांना घेऊन आलेत आणि विद्यार्थ्याच्या समोर ते आपल्या आईबाबांचं, पालकांचं हे पाय धुवून त्यांना अगदी पूजन करून, नमस्कार करून आशीर्वाद घेत आहेत. ही एक विद्यार्थ्याच्या पुढं एक मोठा आदर्श गुरुकुल संस्थेच्या माध्यमातून घडवतोय. विद्यार्थी शिक्षकाचं पूजन करतायत आणि शिक्षक आपल्या गुरूंचं, आपल्या आईबाबांचं पूजन करतायत. ही जी भारतीय संस्कृती आहे ही खूप मोठी हा देणगी आपल्या भारत देशाला मिळालेली आहे. खरंच खूप मोठी परंपरा भारत या गुरु शिष्यांची आपल्या भारतामध्ये पाहायला मिळते की गुरुशिवाय आपल्या जीवनामध्ये यश मिळत नाही. गुरुंना आपण काही देऊ शकत नाही, पण शिष्य एवढंच करू शकतो की आपल्या गुरूंना आपल्या हृदयात ठेवलं तर मला वाटतंय कोणताही शिष्य वाईट मार्गाला जाणार नाही, त्याला नेहमीच यश मिळेल असा आशीर्वाद हा गुरु देत असतो. अशी परंपरा असणारी गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्व मतदारसंघातील बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतोय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.